नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता तर आपण देवस्थान कडेपठार या ठिकाणी आलेले आहोत आणि आता ह्या ठिकाणी जे भक्तगणांचा जे गर्दी झालेली आहे ती तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. आणि हे मंदिर आहे इथे. इथून अजून समोर जर चालत गेलो तर तुम्हाला दुकानं वगैरे दिसतील, ज्या ठिकाणी विसावा घेण्यासाठी लोक थांबतात आणि थांबल्याच्या नंतर इथे पाणी असो किंवा बाकीच्या खाद्याच्या वस्तू या ठिकाणी ते घेत असतात. इकडचं तुम्ही हे माउंटेन पण बघू शकता, पर्वतीय रांगा ज्या ठिकाणी खूप आच्छादलेल्या असलेल्या आपल्याला दिसून येते. आणि ह्या ठिकाणी लोक येऊन जरासा विसावा घेऊन समोरचा प्रवास करत असतात, तर तुम्ही बघू शकता. आणि इकडच्या भागात पण खूप आच्छादलेले पर्वत तुम्ही बघू शकता.
आहेत का? जाऊ दे.
हे आच्छादलेले पर्वत तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि तर मगाशी ज्या पद्धतीनं आपण बोललोय की हा जो खंडोबाचा मंदिर आहे हा चारी बाजूंनी पर्वतांमध्ये वेढलेला असा हा मंदिर आहे. तर आपण खालच्या भागामध्ये पण बघू शकतो की खोल अशा दऱ्या ह्या ठिकाणी आहेत. आणि ह्या भागात जर बघितलं तर आपल्याला मंदिर वगैरे सर्व गोष्टी बघायला मिळतील. तर ह्या पर्वतरांगांमध्ये आपण बघू शकतो तर सर्व बाजूला मंदिरांचा देखावा तुम्हाला या ठिकाणी दिसेल. इथून तुम्ही बघू शकता तर हे एक तिथे झेंडा ज्या ठिकाणी दिसतो त्या ठिकाणी सुद्धा एक मंदिर आहे, पण मुख्य मंदिर हे ह्या भागाला आहे, आहे ना. तर आता ह्या भागाला म्हणजे इकडे बघू शकता आपले मित्र ज्ञानेश पण आहे तिथे. तर ज्ञानेश आपल्याला ह्या पर्वतरांगांविषयी जरा माहिती देतील आणि ह्या मंदिराविषयी ते थोडक्यात बोलतील.
तर पुन्हा एकदा नमस्कार सर्वांना, सप्रेम नमस्कार आणि येळकोट येळकोट जय मल्हार. तर आज आपण आता इथे जेजुरी गडावरती आहोत आणि जेजुरीचा गड आपण त्या बाजूला बघू शकता, जिथे आपले खंडोबा राया जे आहेत तर ते विराजमान आहेत. गडावरचं मंदिर याला म्हणतात. आणि या गडाच्या बाजूला किंवा मागच्या साईडला तुम्ही बघू शकता इथे बरेच पर्वत तुम्हाला दिसत असतील. त्याला आपल्या सर्वसाधारण ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये होतो तर त्याला पर्वत किंवा छोटे छोटे याला पर्वत म्हणतात, पर्वत रांगा असं त्यांना सांगायचं. पर्वतरांगा म्हणजे जसं आपल्या मुलांच्या रांगा असतात त्याच पद्धतीने पर्वत एका रांगेत असतात, तर त्यांना पर्वतरांगा असं एक साधारण आपण अर्थ त्याचा समजून घेऊयात. तर थोडं आपण इकडे समोर येऊन जर का बघितलं तर आपल्याला बरेच इकडे पर्वत आणि पर्वतांच्या रांगा दिसतील. तर हे जे आपण जिथे आलेलो आहोत, आपलं कडेपठार ज्याला आपण म्हणतो आणि जे आपलं जेजुरी आहे ते देवस्थान, ते हे पुणे जिल्ह्यामध्ये येतं. पुणे जिल्ह्यापासून जवळजवळ हे 50 किलोमीटर अंतरावरती आहे आणि साधारणतः तुम्हाला 1.5 तास ते 2 तास इथे येण्यासाठी लागतात पुण्यावरनं. आणि महत्त्वाचा भाग म्हणजे आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत तर ह्या पर्वतरांगा, तर ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये आपले जे खंडोबा राय आहेत ते विराजमान आहेत. तर पर्वत आणि पर्वतरांगा आणि दऱ्या खोऱ्या ह्या ज्या आपण भूगोलांमध्ये ज्या गोष्टी शिकतो तर ह्या आपल्याला फक्त पुस्तकातील चित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मी सुद्धा ज्यावेळेस लहान होतो, मी भूगोल शिकायचो, तर त्यावेळेस फक्त आम्हाला फक्त आम्ही चित्रातून शिकलो की हा दोन ज्या डोंगर असतात त्या डोंगरांमधून जर का एक काहीतरी रस्ता जात असेल तर त्याला आपण दरी असं म्हणतो. आणि तर आज प्रथमच इतकं मोठं झाल्यावरती ती दरी म्हणजे मी स्वतः पाहत आहो आणि मला असं वाटलं की आपल्या प्रेक्षकांना पण आपण दाखवायला पाहिजे. तर इथे बरेच सह्याद्रीची एक ही पर्वतरांग आहे आणि बऱ्याच इथे दऱ्या खोऱ्या तुम्हाला पाहायला मिळतील. आणि थोडंसं अजून आपण बघितलं पुढे तर आपल्याला एक जलाशय दिसेल. एक खूप मोठा तो जलाशय आहे आणि मला असं वाटतं ती नदी असायला पाहिजे. नदीचं अद्यापही आपल्याला माहिती नसल्या कारणाने त्या नदीवरती आपण परत एक दुसरा व्हिडिओ बनवूयात. तर तेच की तुम्ही बघा आणि तुमचं जे अभ्यासक्रम आहे तर तो त्या अभ्यासक्रमातून तुम्ही थोडंसं बाहेरच्या दुनियामध्ये या आणि जो बाहेरचा जो आपला आतमधला चार भिंतीच्या वर्गातला जो अभ्यासक्रम आहे तर निसर्गाशी त्याला जोडा आणि तुमचं जे शिक्षण आहे तर ते चालू द्या आणि एन्जॉय करा शिक्षणाला आणि आमचे असेच व्हिडिओ पाहत राहा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.